नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या निर्देशानुसार राज्यात आता खरीपातील ई पीक पाहणी अर्थात सातबारा उतार्यावरील पिकांची नोंदणी डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे करण्याचा निर्णय भूमी अभिलेख विभागाने घेतलेला आहे आणि त्यानुसारच आता ई पीक पाहणी शेतकरी आपल्या फोनवरून करत आहेत. असे असताना शेतकऱ्यांना या ठिकाणी भरपूर अशा अडचणीला सामोरे जावं लागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये ई पीक पाहणी करताना नेमक्या कोणत्या गोष्टीचं आपल्याला लक्ष ठेवायचं आहे, फोटो काढत असताना त्याचं अंतर किती याचं असायला पाहिजे आणि ई पीक पाहणी करत असताना कोणत्या ॲपचा वापर आपल्याला करायचा आहे याविषयी अगदी थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा महत्त्वपूर्ण आणि नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये ही पीक पाहणी करता येणार आहे. या ॲपच्या माध्यमातून पिकांची नोंदणी करताना शेतकऱ्याचा गट क्रमांकापासून 50 मीटरच्या आत पिकांचा फोटो घ्यावा लागणार आहे. तारीख लक्षात ठेवायची आहे, 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये ही पीक पाहणी करायची आहे. आणि या ठिकाणी ॲपमध्ये आपण जो फोटो काढतो तो फोटो काढत असताना शेतीचा जो काही गट क्रमांक आहे त्या गट क्रमांकापासून 50 मीटरच्या आत पिकाचा फोटो या ठिकाणी घ्यावा लागणार आहे. त्यावेळेस तो फोटो अगदी करेक्ट असा या ठिकाणी येऊ शकतो. विशेष म्हणजे शेतकऱ्यांना पिकांची नोंदणी करताना मदत करण्यासाठी प्रत्येक गावासाठी एक सहाय्यकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या नोंदीचा कालावधी संपल्यानंतर हे सहाय्यक उर्वरित क्षेत्रातील पिकांची नोंदी करणार आहेत. राज्यात ई पीक पाहणी प्रकल्प 15 ऑगस्ट 2021 पासून राबविण्यात येत आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार या प्रकल्पात सुधारणा करून गेल्या वर्षाच्या रब्बी हंगामापासून पीक पाहणी ही डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे संपूर्ण राज्यात लागू केलेली आहे. तर शेतकऱ्यांनी स्वतःच्या मोबाईलद्वारे ॲपच्या माध्यमातून सातबारा उतार्यावर शेतात लागवड झालेल्या किंवा केलेल्या खरीप पिकांची नोंदणी 1 ऑगस्टपासून सुरू झालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आपली जी काही पीक पाहणी आहे ती पीक पाहणी अशा पद्धतीने जे काही व्हर्जिन आहे 4.0.0 या व्हर्जिनवर करून घ्यायचं आहे. आणि हे व्हर्जिन आपल्याला गुगल प्ले स्टोअरवर अगदी सहजरित्या उपलब्ध होऊ शकते. सर्व शेतकऱ्यांनी हे जे ॲप आहे अगोदर आपल्या फोनमध्ये इन्स्टॉल केलेलं असेल तर त्यांनी अपडेट करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने जर होत नसेल तर जे ॲप आहे ते अनइन्स्टॉल करायचं आहे आणि त्यानंतर परत इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. खरीप हंगामातील शेतकरी स्तरावरील पीक पाहणी 14 सप्टेंबरपर्यंत, तर सहाय्यक स्तरावरील जी काही पीक पाहणी आहे ती 15 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबर या कालावधीमध्ये होणार आहे. मात्र शेतकऱ्यांनी सहाय्यकावर अवलंबून राहायचं नाही आहे. आपली जी पीक पाहणी आहे ती स्वतःच पूर्ण करायची आहे. लवकरात लवकर अशा पद्धतीने ही पीक पाहणी पूर्ण करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने या सर्व अडचणीवर मात करत आपल्याला हे पीक पाहणी अगदी सविस्तररित्या पूर्ण करायची आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, ई पीक पाहणी संदर्भामध्ये आपण लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध होणार आहे, तेव्हा तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये जॉईन व्हा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.